गोदाघाटावरील अंतर्नाद कार्यक्रमात नाशिककरांना मिळाली संगीत, नृत्य, गायनाची मेजवानी. 1600हून अधिक कलाकारांच्या सादरीकरणाला रसिकांची उत्स्फूर्त दाद. सांस्कृतिक कार्यक्रमांच्या पहिल्या दिवशी कथ्थक, भरतनाट्यम, तबला, बासरीवादन, शास्त्रीय सुगम संगीत गायन यांचा एकत्रित कलाविष्कार. छत्रपती शिवरायांच्या आरतीवरील बहारदार कथ्थक नृत्य, चिमुकल्या नृत्यांगनांचे भरतनाट्यम, शास्त्रीय रागदारीतील आलापींचं बासरीवादन तसेच मराठी अभिमान गीतावरील दीपनृत्य, जयस्तुतीसारख्या देशभक्तीपर गीतावर एकाच वेळी गायन, वादन आणि नृत्य सादरीकरणाला रसिक प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. अंतर्नाद या कार्यक्रमाच्या निमित्ताने नाशिकच्या बालकलाकारांसह युवांना मोठ्या प्रमाणात व्यासपीठ लाभले. राष्ट्रीय विकास मंडळ, गुणगौरव न्यास व नाशिक महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमांच्या पहिल्या दिवशी हिंदुस्थानी कथ्थक, भरतनाट्यम, तबला, बासरी, शास्त्रीय गायन, सुगम संगीत यांच्या एकत्रित कलाविष्काराने गोदाघाट संगीताच्या स्वरांनी फुलला होता. निमित्त होते भव्य दिव्य अशा अंतर्नाद गायन, वादन, नृत्याचा अनोखा आविष्कार रसिकांना अनुभवता आला. किराणा घराण्याच्या सुप्रसिद्ध शास्त्रीय गायिका पद्मविभूषण डॉक्टर प्रभा अत्रे यांना अंतर्नाद कार्यक्रमातून ही स्वरांजली समर्पित करण्यात आली होती. शहरातील 72 गुरुकुलांच्या 1621हून अधिक कलाकारांचा एकत्रित कलाविष्कार प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पंडित प्रसाद खापर्डे हे उपस्थित होते. या कलाविष्कारात प्रारंभी सर्व गायकांनी श्रीराम वंदना सादर केली. त्यानंतर लहान गटातील कलाकारांचे रामभीम पलासमधील रचना गायन, आलापी आणि बासरीवादन केले. त्यानंतर वंदनम रघुनंदनम या बोलांवर चिमुकल्या नृत्यांगनांचे भरतनाट्यम रंगले. मोठ्या कलाकारांचे राग मालकाहून सादरीकरण झाले. पुढे भिन्न षडज बासरीवादन, कथ्थक व भरतनाट्यम सरगम सादरीकरण, राग चंद्रकंस, कथ्थकचे तोडे पंडत तर भरतनाट्यमचे कोरवई प्रस्तुत झाले. अखेरीस सर्व गटांचे एकत्रित सादरीकरण, त्यात श्रीराम कृपाळू भजनम, कानडा राजा पंढरीचा, मराठी अभिमान गीत यावर दीपनृत्य, जयस्तुती या गाण्यावर गायन, वादन आणि नृत्य सादरीकरणाने कार्यक्रमाची सांगता झाली. या अंतर्नाद कार्यक्रमाचे प्रमुख निनाद पंचाक्षरी आणि सहप्रमुख केतकी चंद्रात्रे हे होते, तर सूत्रसंचालन सुनेत्रा मांडवगणे यांनी केले.
दादा तेरकट दादा धुन्ना दादा तेरकट दादा धिन्ना दादा तेरकट दादा धुन्ना पुढे दादा तेरकट दादा तेरकट दादा तेरकट दादा धुन्ना दादा तेरकट दादा तेरकट परत.
पुढे दादा दादा तिरकट दादा दादा तिरकट दादा तू ना परत दादा दादा तिरकट दादा दादा तिरकट.
AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.